रामकृष्ण हरी.
मी स्टेजवर काही जास्त जात नाही, तुमची मुलगी म्हणून समजून घ्या. थोडक्यात माझा अनुभव मी सांगते तुम्हाला. अं, दोन वर्षापूर्वी माझं मणक्याचं ऑपरेशन झालं, सायटिकेचा त्रास होता मला. आणि दोन वर्षापूर्वी म्हणजे असं या डाव्या पायामध्ये माझ्या पूर्ण मुंग्या आलेल्या, बधीर झाले. खूप रडायची मी, तीन दिवस पाय उचलला नाही माझा. नंतर डॉक्टरनी डिसिजन घेतलं की ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. त्यावेळेला जर गणेश दादा, अं, राज सर, गणेश सर असते तर माझं ऑपरेशन टळलं असतं. माझ्याच माहेरी माझेच भाऊ एवढं मोठे फिजिओथेरपी चालवतात हे आम्हाला माहीत नव्हतं, कारण आम्ही मुंबईला असल्यामुळं. पण नंतर ऑपरेशन झालं, जवळपास मला एक वर्ष काही त्रास नाही झाला, पण आता पाच सहा महिन्यापासून खूप त्रास चालू झाला. अं, माझा एवढा त्रास चालू झाला की मला आळेफाट्याला सोनवणे हॉस्पिटलला जावं लागलं. सोनवणे हॉस्पिटलला गेल्यावर त्यांनी सांगितलं फिजिओथेरपी घ्या आणि एक इंजेक्शन तेरा हजाराचं असं पाच इंजेक्शन घ्यायला सांगितले. आम्ही खूप घाबरून गेलो. मग माझी आई मोरे आजी, ती आहे आता, तिने सांगितलं आपण गणेश सरांकडे जाऊ, आपण उपचार घेऊ. आणि मग मी आली गणेश सरांकडे, गणेश सरांसोबत बोलली. ते बोलले ताई तुला काहीच करायची गरज नाही. इथे आल्याच्या नंतर परिवार कवच बेड आणि पद्मतंत्रिका या दोनच माझ्यासाठी उपयोगी आहेत. मेरुदंड मला काही ते ऑपरेशनमुळं देत नाही, एम बी बी एस पण परमिशन नाही, कारण माझ्या मणक्यामध्ये सहा स्क्रू आणि एक रॉड, एवढं मोठं ऑपरेशन आहे. तर मी नऊ एप्रिल पासून जशी फिजिओथेरपीला येते, सातत्य ठेवलं. पंधरा दिवस खूप त्रास झाला मला इथे आल्याच्या नंतर. माझ्या आईने सांगितलं तुला त्रास झाला तरी सहन कर. मी तो सहन केला, पण पंधरा दिवसाच्या नंतर मला एवढा फरक जाणवला, मी एकटी पायऱ्या उतरू पण शकते, चढू पण शकते आणि व्यवस्थित चालू पण शकते. एवढा मला पंधरा दिवसामध्ये फरक जाणवला. त्यामुळे मी सातत्य ठेवलं. आमच्या पानसराडीवरून यायची जायची सोय नाही, दुसऱ्यांच्या गाडीत येतो, दुसऱ्यांच्या गाडीत जातो, तरी पण आई पण माझ्याकडे राहते आणि मग आम्ही दोघी मायलेकी ह्या थेरपीचा आनंद घेतो. या थेरपीमुळे खूप फायदा झालाय. आणि हा मो-, परिवार कवच बेड हा आपल्यासाठी, हे आपलं आरोग्यच आहे परिवार कवच बेड.
वरदान.
त्यामुळे सगळ्यांनी सातत्याने यायचं आणि थेरपी घ्यायची. आता मला गोळी पण म्हणजे बंद करायची वेळ आलेली आहे, कॅल्शियमची गोळी चालू आहे, बाकी कुठलीच गोळी नाही. मी तीन महिन्यापासून डॉक्टरकडे पण गेली नाही. खूप छान गणेश सर, राज सर, इकडचे आपले ह्या सर्व मॅडम खूप छान आहेत, खूप समजून सांगतात.
Very good.
इथे आल्याच्या नंतर व्यायाम देतात. आपण परिवार कवचवर गेल्यावर व्यायाम करायचा आणि सातत्याने थेरपी घ्यायची. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
सुंदर आणि नयने दिप्यमान असा झाला का आपल्याला त्याचे म्हणजे खरा आनंद घेता आणि त्या आनंदाचे म्हणजे मानकरी म्हटले तर राज सर आणि गणेश सर आहे. आणि त्यांनी काही वेळेला काय होतं माहिती आहे का, गोड बोललं तर जवळजवळ पंच्याहत्तर टक्के आजार बरे होतात. इथं आल्यानंतर मॅडम हे प्रार्थना म्हणतात आणि सगळ्यांना चांगले विचार हे करतात, त्याच्यामुळं जवळजवळ हे थेरपीपेक्षा पंच्याहत्तर टक्के आजार तर त्यांच्या बोलण्यानेच होतात, बरे होतात. आणि हे
आता उद्यापासून कोणाला थेरपी भेटणार नाही, इथं सगळे संग गोड गोड बोलणार आहे आणि तुम्हाला इथूनच मागं पाठवणार आहे. बाबा काय पंच्याहत्तर टक्के आम्ही तुम्हाला गोड बोलून काय करणार आहे, इथूनच रिटर्न पाठवणार, इकडे तुम्हाला एंट्री. हे झालं बोलायला, आज तेच बोला करीत.
सरांनी आहे ना, मी जे बोललो ते म्हणजे भावनेच्या भारात बोललो. तसं म्हणजे थेरपी घेणं हे गरजेचंच आहे, पण त्याला थोडंसं टॉनिक हे गोड बोलणं सुद्धा आहे ते. आणि ते म्हणजे एकदमच बुवा थेरपीला येऊ नका किंवा यायचं नाही. आता मी तर थेरपीचा अनुभव घेतला नाही, पण आमचे मिसेस आहेत त्यांना पायाला मुंग्या येत होत्या, हे होत होतं, आणि मी जवळजवळ वर्षभर विचार करत होतो का बुवा चांगल्या हॉस्पिटलला नेऊन काहीतरी ऑपरेशन वगैरे करायला पाहिजे. त्यांना मी दररोज घेऊन येतो, आल्यानंतर थोडंसं वर येतो, बसतो, इथलं इथलं वातावरण पाहिल्यानंतर का खूप म्हणजे बरं वाटतं आणि त्यांना सुद्धा खूप म्हणजे आराम पडलेला आहे. ते आमच्या शेजारच्या सुलोचनाताई आहेत, त्या पहिले आल्या होत्या आणि त्यांना सुद्धा म्हणजे चालायला उठायला येत नव्हतं, तर त्यांचं म्हणजे रिझल्ट पाहिल्यानंतर माझ्या सुद्धा मनामध्ये म्हणजे इच्छा झाली की आपण सुद्धा तिथपर्यंत गेलं पाहिजे. इकडली ओढ लागली आणि इथल्या थेरपीचं हे केलं. तसेच दुसरा विषय समजा थेरपीला सोडून थोडासा मी बोलतो, कारण श्रावण बाळ आज जे आपल्याकडं जे मुलं आले नाहीत, नातवंड आले नाहीत आणि का आले नाही तर त्याचा एक विशेष म्हणजे आपण संस्कार द्यायला कमी पडतो, थोडंसं आपण त्यांच्यामध्ये मिसळायला कमी पडतो. आजकाल टी व्ही, मोबाईल, नेट याच्यामध्ये ते सगळे गुरफटलेले असतात. मला वाटतं एक आपल्या कुटुंबामध्ये आपण निर्णय घेतला, एक तासभर आपण आहे ना घरामध्ये टी व्ही, नेट, मोबाईल थोडंसं सोडून आपल्या फॅमिलीमध्ये थोडीशी चर्चा केली तर वातावरण पहिले ते एकत्रित कुटुंब होतं, पन्नास पन्नास माणसं एकत्रित राहत होते, त्यांचे विचार जुळत होते. आता घरामध्ये चार माणसं असतात, पण माझा असा भाव एक विषय आहे का बुवा आज विचार विनिमय होत नाही, चर्चा होत नाही, सुखदुःख तोंडाने विचारले जात नाही. तर आपण आज इथून पुढे विचार केला पाहिजे ना, आपल्या फॅमिलीमध्ये थोडंसं विचार विनिमय केला पाहिजे, थोडं बसलं पाहिजे, सुख दुःख विचारली पाहिजे. आणि एवढं माझा विचार आहे हा, आता प्रत्येकाने आचरणात आणायचा का नाही आहे प्रत्येकाचा प्रश्न आहे. तसेच हे मोरे थेरपीचे आहे ना खूप चांगले म्हणजे उपचार आहे, खूप लोकांना चांगलं जीवन जगले. आता इथं सांगितलं का आम्ही ऑपरेशन आता हे पंढरीनाथ हे माझे वर्गमित्र आहेत, आम्ही एकाच वर्गामध्ये हे झालेले आहे. त्यांचा आम्ही समाजानंतर दुसऱ्या दिवशी भेटायला गेलो, त्यांची पोझिशन अशी होती का जीवनयात्रा संपते का काय त्यांचं असं पोझिशन होतं. पण इथं आल्यानंतर त्यांना पुनर्जन्म झाला, जीवन खूप चांगलं झालं, आनंदी झालं. आणि असे ते मोरे थेरपीच्या तर्फे सगळ्यांना उपचार मिळो, सेवा मिळो आणि पुनर्जीवन मिळो, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान.
आपण इथे कशासाठी जमलो हे सगळ्यांना माहितीच आहे. हॅलो, आपण इथे कशासाठी जमलो हे सगळ्यांना माहितीच आहे.
हा,
आम्ही गेले वर्षभर पूर्ण इथे सातत्याने येतो. मला थायरॉईडचा त्रास होता, पंच्याहत्तर पॉईंटची गोळी चालू होती, पण ती आता पंचवीसवर गेली. कालच सरांना रिपोर्ट दाखवले, सर म्हटले नियमाने सातत्याने येत जा. इथल्या मुली, सर, मॅडम, सॉरी मुली नाही म्हणायचं त्यांना, मॅडम म्हणायचं.
मुलीच म्हणायचं.
सगळ्या मॅडम, सर, सगळेजण आम्हाला वर्षभर पूर्ण येतो, पण कुठल्याही प्रकारचा आम्हाला कुठला काही त्रास नाही, काय नाही. नियमाने येत जा, सातत्याने येत जा असे सगळ्यांना सांगतात, आम्हालाही सांगतात. आम्हाला घरी कोणी भेटायला येत नाही, पण इथं आले आम्हाला खूप सगळेजण भेटतात, म्हणून आम्ही आमचं सातत्य ठेवलं. अशी आपली मुलं सुद्धा आपला कार्यक्रम करू शकणार नाही. वाढदिवस नाही, मुलींनी पाठीमागं वाढदिवस साजरा केला, केक वगैरे आणला. असं आपल्या घरी आपली मुलं, सुना, नातवंड कुणीच काही करणार नाही, पण इथं आपलं सातत्याने छान स्वागत आगत होतंय. सर्वांनी नियमाने येत जा, सगळ्यांना हीच विनंती. आणि सरांची अशीच प्रगती हो, अजून दोन तीन सेंटर हो, खूप आई बाबा थेरपीला येऊ हीच सदिच्छा.
ते
सगळे माझे आई बाबा, हे माझे दोघे भाऊ, माझे मावशी काका, यांना सगळ्यांना धन्यवाद. आज यांना कार्यक्रम खूप छान झाला. मी पाच महिन्यापासून येते. मला सायटिकेचा प्रकार आहे, मणक्यात गॅप आहे, पडली होती आणि हे पण आहे, पण मला खूप छान हे म्हणजे रिझल्ट आहे मला खूप. रोज येते मी, तुम्ही पण रोज या, थेरपी घ्या, आनंद घ्या आणि छान राहा. हे माझे दोघे भाऊ, भाऊ नाही मला आज मुलंच म्हणता येतील, कारण माझ्यापेक्षा खूप लहान येते. त्यांची ना कीर्ती लहान, मूर्ती लहान आणि कीर्ती मोठी महान. त्यांना ना अजून खूप हे गाठायचे म्हणजे हो हो.
शिखर गाठायचंय.
वेटिंग आहे अजून. त्यांना आहे ना अजून खूप उंची गाठायची, त्यांना खूप अजून उंची उंची गाठायची आणि ते गाठणारच आहे असा आमचा आशीर्वाद आहे सगळ्या आई बाबांचा.
मग बोलतो का दोन महिन्यातून एकदा येईल.
खूप छान राहा, सुखी राहा, आनंदी राहा आणि रोज थेरपीला या. धन्यवाद.
सर्व आई बाबांना नमस्ते.
नमस्ते.
मी थेरपीला चौदा डिसेंबर पासून येत आहे. माझं नाव पंढरनाथ गणपत पानसरे. मी पानसरे मळ्यात राहतो. मी चौदा डिसेंबर पासून येतो. इथं आल्यानंतर मला तीन टांगड्याची काठी होती. हे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे. आता भास्कर शेठ तर घरी आलते भेटायला. बाळासाहेब डोंगरे हे मला नवदेवाडीला भेटले, बरोबर. तिथे त्यांच्या शेतीत सुद्धा गेलो होतो मी. आता फापाळे हे आपले अं, फापाळे त्यांचे ते दोघे जण येतात ना, मला नाव नाही आठवत लवकर. हा हा बी एस एन एल हे बी आले होते. शांतुअण्णा मोरे सर हे फार संगमनेरला आले होते. म्हणजे शांतुअण्णा तर हे म्हणले, मोरे सर म्हणले, तुझं कुठेतरी कोणत्या तरी जन्मात पुण्य आहे म्हणून तू चालायला लागला इथपर्यंत यायला लागला. आला आम्हाला मोरे, गणेश मोरे सर आणि राज सर हे आमचे आई बाबा म्हणले तरी मला नाकारता येत नाही, कारण ते आई आणि बाबा ह्या शब्दात किती मोठा अर्थ आहे. मॅडम तर आहेच आहे आमच्या मॅडम हांडे मॅडम, रक्षा मॅडम, परत घुले मॅडम, परत आता मुरादे मॅडम आहे, बनकर मॅडम आहेत, ह्या नंतर आलेले मॅडम आहेत. पण पहिले मॅडम हांडे आणि रक्षा मॅडम ते एकच नंबर होते. आता ह्या मुली आमच्याच मुली सुधारतील, सुधारल्या, बरेचसे त्यांना फरक पडलेला आहे. त्यांना म्हणजे काही न घेता आता इथं ज्याला कोणी म्हणतं आजार, ज्याला आजार नाही त्यांनी सुद्धा थेरपी घेतली पाहिजे. काळाची गरज आहे. थेरपी ही सातत्याने घेतली पाहिजे, कारण आपल्या शरीराच्या मुळात चार संस्था कार्य करीत असतात. पचन संस्था, रक्तप्रसरण संस्था, परत मज्जा संस्था, शोषण संस्था, हे जे आहे हे कार्य जलद गतीने करायचं काम ही थेरपी करीत आहे. बरंच बोलण्याचं सारखं आहे. आपली थेरपीने परिवार कवटते, हाडे जे होते ना आपली मजबूत बनतात, ढिसूळ नाही बनते. वयाने ढिसूळ बनतात, पण ते थेरपीने आपल्याला डस येऊन सत्व तो लहान मुलांना सुद्धा आपण उन्हामध्ये ठेवतो तर आपल्याला जे भेटतं ना परिवार कवच मधून ह्यांमधून जे आपल्याला जीवनसत्व भेटतात ते आपल्याला कळत नाही. आपल्याला रिझल्ट हा फार लेट असतो दमादमाने. मी माझ्या भावाला सुद्धा घेऊन आलतो, सरांना माहिती कोणला
बबन मानाची माणसं आहे, बरोबर. पण इथं मॅडमला ते जरा काहीतरी बोलले विचित्र. सरांनी सांगितलं तू एम आर आर काढ, एम आर आर काढून आण, तर तो आलाय नाही काढले नाही. आता त्याला सायटिक आहे, त्याला आमचा विलाज नाही. इथं थेरपी आल्यावर नियम पाळायचे, पद्धत पाळायचे, थेरपीचे नियम काय हे पहिल्यांदा मॅडम समजून सांगा. त्या त्या नियमाचं उल्लंघन केलं ना, कोणी असू, मी असू दे, माझा पोरगा असू दे, अन्य कोणी असू, त्याला इथं हे नाही, मान मर्यादा काहीच नाही. इथं थेरपी म्हणजे आपल्याला एक तर फुकट भेटते आणि त्याच्यातून बी आपण आरडाओरड करायचं हे बरोबर नाही. मला मी कधीच सरांना माहिती, मी ही थेरपी द्या ती थेरपी द्या असं कधी म्हणत नाही. आणि जो आज गुरुपौर्णिमेचा, काल गुरुपौर्णिमा होता, तो उत्सव आज साजरा करायला केला, तो जो एवढा गुणगौरव केला सगळ्या आईबाबांचा, जे सगळ्यात जास्त पुण्य गणेश सर आणि राज सर यांनाच भेटलेले आहे, बाकीच्या मॅडमला भेटलेले आहे, पण यांनी जो एवढा हा कार्यक्रम घडवून आणलेला, हा मला एवढंच म्हणायचं, बाकी काही जास्त बोलत नाही मी, एवढं बोलून मी थांबतो.
मोरे थेरपीचे सर्वे सर्वा गणेश सर, राज सर आणि त्यांच्या तीन मॅडम यांनी आज आपला गुरुपौर्णिमेचा योग अतिशय चांगल्या पद्धतीने घडवून आणला, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सगळे आलात, तुम्हाला पण तुमचं पण अभिनंदन करतो. आणि जवळचे म्हणजे भास्कर शेठ डुंबरे, पंढरीनाथ किंवा लक्ष्मण डुंबरे हे नेहमीच अग्रेसर असतात या संदर्भात. तर माझा थेरपीचा अनुभव असा आहे की गेले साडेचार महिने मी इथे येतो, सातत्याने येतो. सरांबरोबर चर्चा केल्यानंतर कुठल्या प्रकारची थेरपी द्यायची, काय करायचं सगळं सांगतात, त्याप्रमाणे मी करतो. आणि सातत्य ठेवणं महत्त्वाचं आहे, रोज येणं महत्त्वाचं आहे. अगदी एका पायाला थोडासा जडपणा वाटत होता, म्हणजे थोडक्यात रक्तवाहिन्या थोड्या कमी प्रमाणात चालतं असं वाटलं होतं, त्याच्यामुळे मी आलो, मला जवळजवळ नव्वद टक्के फरक पडला, नव्वद टक्के फरक पडला, आता काही प्रॉब्लेम वाटत नाही.
सहा वर्ष झाले मोरे थेरपीचा अनुभव घेत असताना सात आठ महिने आम्ही कंटिन्यू ती थेरपी घेत गेलो. मला तर गुडघ्यांचा त्रास खूप जास्त जाणवायला लागला आणि ऑपरेशन करण्याच्या याच्यावर ऑपरेशन करायचंच, त्याशिवाय पर्याय नाही असं ठरवून योगायोगाने थेरपीचं आम्हाला माहिती मिळाली. सरांशी बोललो, ते म्हणजे अजिबात ऑपरेशन करू नका, तुम्ही इकडं कंटिन्यू येत जा, इकडे येत जा कंटिन्यू. तर त्याप्रमाणे ही थेरपी जॉईन केली. मी आलो नंतर आमची आमच्या पत्नीला बरोबर घेऊन येत गेलो, दोघांना त्याचा फरक जाणवला. नंतर सहा सात महिने हे केलं, नंतर मग ते परिवार कवच बीडच मी इथून यांच्याकडून विकत घेतलं आणि आता आम्ही घरीच थेरपी घेतो. तर घरी नेण्याचा जो फायदा आहे, आता सगळ्यांना काही ते शक्य होणार नाही, परंतु घरी नेण्याचा फायदा आहे की सकाळी आपल्याला पहाटे उठून जर आपण तासभर ती जर थेरपी घेतली तर जे आपले सकाळच्या पारी ज्यांचे वय झाले ऑटोमॅटिक शिरा आखडतात, कोणाला चालायला त्रास होतो, तर सकाळच्या पारी आपल्याला आपल्याच घरी निवांतपणे ती थेरपी घेता येते आणि त्याच्यामुळे आपल्या ते शिरा मोकळ्या होतात आणि आपला दिवसभर फ्रेश राहतो. आणि दिवसभर आपण कुठे शेतात म्हणा बाहेर फिरून जरी आपल्याला त्रास झाला तर संध्याकाळी आपण पुन्हा एक तासभर जरी थेरपी घेतली परिवार कवचची तरी आपल्याला पुन्हा ती शांत झोप लागते किंवा आपला दिवस चांगला जातो. आणि माझा असा अनुभव झाला आहे की वर्षभर मी जे दिवसा दहा पंधरा वेळा काय नाही डॉक्टरकडे जाण्या व्हायचं काय ना काही कारणाने, जवळजवळ डॉक्टरच बंद झाला वर्षभर. थेरपी घेतल्यामुळं निरोगी शरीर आपल्या ह्या वयामध्ये निरोगी शरीराला सोपं नाही. आता माझं वय जवळ आता बहात्तर चालू झालेले आहे आणि माझ्या बरोबरचे आमचे सतीश शेठ असतील किंवा आमचा पंढरी आहे पानसरे, त्याला ते काही वाटतं अर्धांगवायूचा झटका होता, त्याला मी सांगितलं तू थेरपी जॉईन कर. योगाने त्याला ती माहिती मिळाली आणि तो तो आता मला तर जवळजवळ नव्वद टक्के क्लिअर झाल्यासारखं वाटतंय. तर तो जागेवर बसला होता, त्याला घरी भेटायला गेलो होतो. आता तो मी जर आम्ही कोळमाता सोसायटीत मी जर सलग पंचवीस वर्ष चेअरमन म्हणून काम केलं, सामाजिक सेवा भरपूर झाली, तर तुला ग्रामपंचायतीमध्ये पंधरा वर्ष झाली किंवा आमच्या गावकेमध्ये धर्मदाय संस्थेवर चाळीस वर्ष सेवा झाली. पण जी सामाजिक सेवा आहे ते आपण जे बाहेर करणं वेगळं आणि स्वतःचे पदर पैसे घालून जरा तुमच्यासारख्या आईबापाची सेवा करणारी ही मोरे मंडळी हे आमच्या मामाच्याच गावची आहे, तर त्यांना मी अतिशय धन्यवाद देतो. खिशातले पैसे घालून तुमची सेवा करायची. तुम्हाला आपण साध्या डॉक्टरकडे जरी गेलो तर आज डॉक्टर कसं आहे, मी दोन चारशे रुपयाचं बिल करतो सहज साधं तुम्हाला काय असलं तरी, इथे येऊन तुम्हाला फ्रीमध्ये सेवा मिळते. आज गुरुपौर्णिमेचा हा दिवस मी मागल्या वर्षी आमचा मुलाला बोलवलं, त्यांनी म्हणजे त्यांनी हे पाहिलं सगळं आणि मुलगी जावा सगळेच आमची सुनबाई सुद्धा आली होती, कॉलेजला प्रोफेसर आहे. तर अतिशय म्हणजे आपण हे आयुष्य कसं जगलं पाहिजे. मी प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयामध्ये जवळजवळ दहा वर्ष मी इथं ओतूरला सेंटर आहे आणि ही जागतिक लेवलवरील संस्था आहे. जवळजवळ दीडशे देशामध्ये या संस्थेचं कार्य बाहेर चालू असतं आणि आपल्या राष्ट्रपती जे आहेत ते सुद्धा या, या संस्थेला जॉईन आहेत. आणि मोदी मोदी सुद्धा मोदी सुद्धा किंवा बरेचसे मोठमोठे सर्व नेते मंडळी सुद्धा ते माउंट आबू राजस्थानला ते भेटी देत असतात. तर ही एक अशी संस्था आहे तर तुम्हीच कसं जगलं पाहिजे आणि इथं आल्यानंतर तुम्ही स्वतःसाठी कसं जगलं पाहिजे. हे मोरे थेरपीमध्ये आपल्याला अनुभव झाला, राज सर असतील किंवा गणेश सर असतील, तर तुम्ही स्वतःसाठी जगतच नाही. अजूनही मी आम्ही पाहिलं तर आपण मुलं नातवंडाच्या सारखे रात्र त्यांनी आपली उत्तर पूजा करायची. आपण जागेवर बसल्यानंतर मग त्याने तुमचं ऐकायचं नाही. अशा बऱ्याच ठिकाणी या घटना घडतात. काही ठराविक जे घरंदाज मंडळी त्यांचे आहेत, पण काहींच्या अशी परिस्थिती पाहिलं आपण डोळ्यासमोर पाहतो, तर हा प्रत्येकाला अनुभव आहे. तर हे प्रत्यक्षात आपल्याला आपलं जीवन सुसह्य करण्याचं काम हे राज सर असेल, गणेश सर असेल, यांनी हे जे का विधायक कार्य याला काय तोडच नाही. कारण मी आपण सगळ्या समाजात आता एवढा आपला आता आयुष्य जर पंच पंच्याहत्तर वर्षापर्यंत आलेलं आहे, परिसर पाहिला, आमच्यासारखे मंडळींनी समाजात काम केलेलं आहे. बाहेर येऊन आता आम्ही शेतीच्या दृष्टीनं पाहिलं तर शेती सगळ्या पिकांमध्ये आपण विक्रम केलेला आहे. म्हणजे शेतीच्या बाबतीत काही तोडच नाही. कारण माझं त्यावेळेस अठ्याहत्तरचं ग्रॅज्युएशन आहे, पण आमचे बंधू लहान असल्यामुळे अचानक वाटत झालं, वडील थकलेले असल्यामुळं मला पर्याय शेतीवर राहावं लागलं. पण मी आमचे सगळे बंधूंना शिकवलं. आज आमच्या ओतूरमध्ये दोन दोघांचे जवळजवळ मोठे व्यवसाय चालू ते कोट्यवधी झालेले आमचे बंधू आहेत. असो, मला ते सांगायचा उद्देश हाच आहे तर तुम्हाला स्वतःच इथून पुढचं जीवन जे घालवायचे तर त्यांनी आपण कसं सुसह्य जगलं पाहिजे हे प्रत्येकाने विचार करून चाललं पाहिजे. कारण कोणी कोणाचं नसतं हे आपण या सगळ्याच्यात पाहतच असतो. आपल्याला जर असहाय्य दुखणं झालं तर चार दोन वर्ष लयच संस्कारित मंडळी असतील तर ते आई वडिलांची सेवा करणे, पण नंतर काय कालावधी गेला तर त्याचे हाल होत नाही याचा अनुभव. आपलं जे कर्म आहे, आपण जे आयुष्यामध्ये कर्म करतो, कोणाचे लाडी लावड न करता, कोणाचे वाईट विचार न वाईट न करता जर तुम्ही जीवन जगला, कोणाला सहकार्य केलं तर देव सुद्धा तुमची परीक्षा पाहतच असतो आणि तुम्हाला तुमचं पुढचं आयुष्य सुद्धा चांगलं घाल घालवता येतं. असं मी भरपूर बोललोय. त्या दृष्टीने मी आता तुमचा काही जास्त वेळ घेत नाही, मला जरा जायची घाई आहे. तर पुन्हा एकदा आपण जी मंडळी आपल्यासाठी हे कार्य करतात, राष्ट्र असतील किंवा गणेश सर असतील, हे यांची एक जी संस्था आहे, हे जे परोपकाराच्या दृष्टीनं हे करून ते आपले प्रत्येकाचे धन्यवाद घेतात. पुढं म्हणजे त्यांना ही गुरुपौर्णिमेचं आता मागल्या वर्षापासून आमच्या मुलांनी त्यांनी ते पाहिले, आता नातू आणला होता आम्ही, त्यांनीही पाहिलं. तर ही वस्तुस्थिती अशी आहे की हे पुण्यपात्रात पाड पाडून घेतात, परंतु आजच्या कलियुगामध्ये पदरचे पैसे घालून तुमची सेवा करायला कोणी मोकळं नाही. ही मंडळी करतात, त्यासाठी मी सर्वांच्या दृष्टीने सर्वांच्या वतीने त्यांना भरपूर धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.